मुसळधार पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने तात्काळ मदत निधी जाहीर केला आहे. इथं मोदी सरकारचं महाराष्ट्र फर्स्टचे धोरण स्पष्टपणे दिसून आले आहे. महाराष्ट्राला सगळ्या राज्यांपेक्षा जास्त निधी म्हणजेच 1492 कोटी रुपये एवढा निधी मिळालाय. राज्य सरकारनं आधीच नुकसान भरपाईच्या स्वरूपात 138 कोटीहून अधिक निधी वितरित करायला सुरुवात केली होती. त्यात केंद्राच्या या निधीचा देखील भर पडला आहे. राज्यातील बळीराजाच्या पाठी आपण खंबीरपणे उभे असल्याचं केंद्र सरकारने वारंवार दाखवून दिलं आहे. परकीय गुंतवणूक असो की मोठमोठे प्रकल्प, केंद्र सरकार महाराष्ट्राला प्राधान्य देताना दिसत आहे. आणि यावरून पुन्हा एकदा स्पष्टपणे दिसून येतं की राज्यातल्या जनतेला सत्तेमध्ये आल्यापासून मागच्या 2.5 वर्षांपासून वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळत आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठीच्या योजना असतील, महिलांसाठीच्या असतील, तरुणांसाठीच्या असतील, मुलींसाठीच्या असतील, या संपूर्ण योजनांचा लाभ राज्यातल्या जनतेला मिळत आहे. म्हणूनच या संपूर्ण प्रकरणाचा फायदा सरकारला होईल आणि सरकारच्या पाठीमागे राज्यातली जनता खंबीरपणानं, ठामपणानं उभी राहील असंच सध्या तरी वाटतंय. पण मात्र एकंदरीत राज्यातल्या सरकारचा कारभार ज्या पद्धतीनं चालला आहे, वेगवेगळ्या पद्धतींच्या योजना शासन सर्वसामान्य जनतेसाठी आणत आहे, त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.